ते आमचे आप्पासाहेब हिरवे, त्यांचे चिरंजीव स्वप्नील भाऊ हिरवे, त्यांच्या मंगल कार्यालयामध्ये वर्षश्राद्ध आहे. मग तिथून 5 प्रकारचं पुण्य घेऊन या. आणि म्हणून आज 5 प्रकारचं पुण्य सातकर परिवाराकडून महत्वाचं आहे. गंगा भागीरथी येलूबाई मारुती सातकर धर्मपत्नी, काशीनाथ मारुती सातकर मुलगा, अण्णासाहेब मारुती सातकर मुलगा, सौ अलकाताई अशोक बाचकर मुलगी, गंगा भागीरथी सुमन निवृत्ती खेमनार बहीण, श्री निवृत्ती भागाजी सातकर भाऊ, श्री सोपान भागाजी सातकर भाऊ, सौ यनुबाई शिवदास पावले बहीण, श्री मिताजी आबाजी शिंदे मेहुणे यांनी एकत्र येऊन वर्षश्राद्धाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 5 प्रकारचं दान घेऊन या. जा तुम्ही आता मुक्कामी, ते रात्री मुक्कामी आलेले आहेत. जिथं ब्राह्मणाने पूजा केलेली आहे, पिंडा मांडलेल्या आहेत, तो विधी करून ते इथं आलेत. कुटुंब मारुती मामाही इथं आलेले आहेत. मग त्यांना पहिलं दान पाहिजे ब्राह्मण दान. 2 नंबरचं दान हे ज्ञान दान. 3 नंबरचं दान आज केलेलं अन्नदान. 4 नंबरचं दान सोयऱ्या धायऱ्यांनी आणलेलं वस्त्रदानाला महत्व जास्त आहे. टोपी उपरणं म्हणजे पाची पोशाख येतो. आणि 5 नंबरचं दान आहे ते पसाई दान. 5 प्रकारचं दान मारुती मामा घेऊन परत त्यांच्या प्रवासाला प्रारंभ होणार आहे. हे दान घेऊन, दान नेण्यासाठी साधन आहे. रथ चालला, रथ चालला, चालला चालला, रथ चालला, रथ चालला, चालला चालला.
रथ चालला, रथ चालला, चालला चालला, रथ चालला, रथ चालला, चालला चालला. आता त्यांचा रथ आपण परत पुनर्जन्माचा काढून दिलेला आहे. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द गेला असेल तर मी माफी मागतो. 11 वाजता कीर्तन चालू झालं. किती वाजले आता? 12:30. म्हणजे अजून 2 तास चालायला काही अडचण नाही. हां, म्हणून या ठिकाणी आपले भजनी मंडळ, राजुरीचे भजनी मंडळ, तांबेवाडीचे भजनी मंडळ, ठीक आहे नाही, गोरख भाऊ असेल, माऊले असतील, आपले राजुरीचे काय नाव?
खर्डे महाराज.
खर्डे.
खर्डे.
हां, खर्डे महाराज आहेत, अशोक महाराज ताके आहेत, दत्तात्रय महाराज पारखे आहेत, आमचे पप्पा आहेत, हळनोर मामा आहेत. या ठिकाणी सुंदर असं मृदुंग वाजवलं आमचे गुरुबंधू. सुंदर असे ते कीर्तन करतात, प्रवचन करतात, मृदुंग वाजवतात, गायन काम करतात. श्री राहुल महाराज पोकळे, लव्हार कसार. त्याच पद्धतीनं हरिभक्तपरायण अशोक महाराज ताके सुंदर असे कथाकार आहेत. परिसराचं भूषण आहे आपलं. सुंदर गातात, पखवाज वाजवतात, सुंदर कीर्तन करतात, प्रवचन करतात. त्यांनी सुंदर या ठिकाणी साथ दिलेली आहे. आणि सिस्टीम, एकदा टाळी वाजवा सिस्टीमवाल्याबद्दल. सुंदर अशी सिस्टीम या ठिकाणी त्यांनी दिली, कारण त्यांची सिस्टीम रडकी राहत असते, पण आज चांगली आहे. मांडव्यावरून आलेले आपले डायरेक्टर सर्वांच्या.